भोईर यांच्या वाढदिवसानिमित्त लोकार्पण सोहळा संपन्न. किरण भोईर यांचा वाढदिवस आमदार किसन कथोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयात संपन्न झाला. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांच्या प्रतिमेला हार घालून त्यांच्या 300व्या जयंतीनिमित्त मंगलमय शुभेच्छा देऊन या कार्यक्रमाची सुरुवात झाली. अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. यावेळी किरण भोईर यांनी क्षयरोग बाधित रुग्णांना धान्य वाटप करण्यात आलं. नेहमीच समाजकार्य करत असलेल्या किरण भोईर यांनी सामाजिक कार्याची प्रेरणा वडिलांकडून मिळाल्याचे सांगितले. यावेळी समाजातील गरीब गरजू लोकांना रुग्णांसाठी रुग्णवाहिका अल्पदरात मिळण्याचे त्यांनी आश्वासन दिले. त्याच रुग्णवाहिकेचे लोकार्पणही त्यांनी इथे विविध मान्यवरांच्या हस्ते केले. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना किरण भोईर यांना रुग्णवाहिका सुरू करण्याची संकल्पना का सुचली हे त्यांनी सांगितले. काय म्हणाले मान्यवर, चला पाहूया आपण.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची त्रिजन्म शताब्दी आज भारतीय जनता पार्टीतर्फे या आमच्या बदलापूर शहरामध्ये मोठ्या उत्साहामध्ये साजरी केली जात असते. आणि खरं तर या महापुरुषांचं आपण फक्त नाव घेण्यापेक्षा त्यांनी त्यांच्या काळामध्ये केलेलं काम हे आपण आपल्या या आत्ताच्या काळामध्ये समाजातील प्रत्येक घटकाच्या शेवटपर्यंत पोहोचवण्याचं हे आपण केलं पाहिजे. आणि ही एक गोष्ट बाब एक लक्षात ठेवून आपण ही रुग्णवाहिका आहे, या रुग्णवाहिकेचं लोकार्पण आमच्या बदलापूर शहरातील असेल किंवा ग्रामीणमधली लोक असतील त्यांच्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल. खरं तर मगाशी घोरपडे साहेबांनी सांगितलं की ही वेळ कोणावर येऊ नये आणि खरोखरच ही वेळ कोणावर येऊ नये, परंतु आरोग्य असतं त्यामध्ये नक्कीच कुठेतरी वर खाली होत असतं आणि याचा नागरिकांना याचा फायदा खरोखर असा होणार आहे की इथून जर आपल्याला जर मुंबईला जर जायचं झालं तर 5,000 रुपये रुग्णवाहिका घेत असते. किंवा आपण जर पाहिलं असेल की कोणाचं डेथ झाली असेल घरी तर इथून गावाला जायचं जरी म्हटलं तर 30 ते 40 हजार रुपये घेतले जातात. परंतु आपण लोकांसाठी काय करणार आहोत तर फक्त ड्रायव्हरचे पैसे आणि त्यांना फ्युएल म्हणजे जे काही पेट्रोल लागेल त्याचे द्यायचे, म्हणजे नक्कीच हे 50% पर्यंत पैसे येणार आहेत. आणि त्यामुळे रुग्णवाहिकेचे आपण संपूर्णपणे पैसे भरलेले असतात, त्याचा एकही रुपया त्यांना कुठे भरायचा नाहीये. त्यामुळे ही खास करून जे 5,000 रुपये जे लागणार असेल ते ठिकाणी ते 2,500 रुपये राहतील. या ठिकाणी तुम्ही 30,000 रुपये जे लागणार आहेत ते या ठिकाणी कुठेतरी 15,000 मध्ये 15 ते 16,000 रुपये मध्ये ही फार मोठी किंमत ज्यांच्या घरामध्ये कोणत्या दुःखद घटना घडलेली असेल त्यावेळेस त्यांना इकडे तिकडे पैसे मागावे लागतात, परंतु ही वेळ त्यांच्यावर येऊ नये म्हणून एक भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून ही एक सेवा देण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केला आहे. ही खरी रुग्णवाहिका हे देण्याचं कारण म्हणजे या इथे रियाताई आमच्या इथे उपस्थित आहे, यांच्यामुळे ही रुग्णवाहिका मी या ठिकाणी घेतली आहे. खरं तर यासाठी एक वर्षाचा इथे वेटिंग पिरियड होता, परंतु यांचे पती आहेत त्यांना कॅन्सर झाला होता, त्यांची देखील आपण पूर्ण सेवा करत होतो. परंतु त्यांना त्या ठिकाणी रुग्णवाहिकेची गरज होती. त्यांनी एक फोन केला होता की दादा, रुग्णवाहिका पाहिजे, ॲम्ब्युलन्स पाहिजे, ते कुठे मिळत नाहीये मला. तर 4-5 ठिकाणी खरोखर त्या दिवशी कुठेच नव्हते अवेलेबल, पण एक ठिकाणी मिळाली आणि त्यांना ती अवेलेबल करून दिली. परंतु ती गाडी ज्यावेळेस तिकडे पोहोचली त्यावेळेस त्यांनी त्याचे 5,000 रुपये सांगितले. यावेळेस त्यांच्या मनात प्रश्न आला की हे पैसे त्यावेळेस कुठून उभारायचे. माझ्या तोंडातून अनावधानाने त्यावेळेस एक चुकून शब्द निघाला होता की ताई की देतो एवढे पैसे भरायचे, प्रत्येक वेळी पैसे भरावे लागतात आणि 50 रुग्ण मी अडॉप्ट केलेले आहेत, एवढ्या लोकांना पूर्ण पोषण आहार देतो आणि एवढे पैसे आपण प्रत्येक ॲम्ब्युलन्सचे कुठून देणार पैसे. शेवटी आपल्या स्वतःचा किस्सा पण आपण तपासला पाहिजे. फक्त बोलण्या पैशाचं सोंग आणता येत नाही. आपण काही बोलू शकतो पण नौटंकी करू शकत नाही. हे प्रॅक्टिकली आपल्याला रस्त्यावर उतरावंच लागतं. तर अनावधानाने मला निघाला होतं की ताई ही मी मदत करतो, पण पुढच्या वेळेस शेवटचं पुढच्या दुसऱ्याकडनं दुसरं साधन पण बघ. आणि दुसऱ्या दिवशी या रियाताईचा मला फोन आला की माझे मिस्टर नाही राहिले. मला एवढं वाईट वाटलं होतं त्या दिवशी की मी खरोखरच मी आमचा एक तास रडत होते. माझ्या पत्नीला फोन दिला, म्हटलं तू एकदा ताईशी बोल, मला एवढं गिल्टी फील होते माझ्या आयुष्यामध्ये, मी असं का बोललो की माझ्या एका ताईबद्दल मी असं का बोललो की जेणेकरून तिच्या घरच्यावर हे. तिने पण समजून घेतलं की दादा तू एवढं करतो आमच्यासाठी, आमचं पूर्ण घरचं मिस्टर 1-2 वर्ष कॅन्सरमध्ये ग्रस्त असल्यामुळे कुटुंब कसं चालवायचं आणि तुम्ही जी दर महिन्याला मदत करता ती आम्हाला फार पुरेशी असते, परंतु आम्हाला त्याचं काही नाही, तुम्ही खरोखरच मदत करतात दरवेळेस. परंतु या एका कारणामुळे मी त्यावेळेस ठरवलं की ॲम्ब्युलन्स ही आपली स्वतःची हक्काची असावी, जेणेकरून आमचा कुठलाही नागरिक असेल त्याच्यावर ही वेळ हा प्रसंग येऊ नये म्हणून हा एक आमचा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेला आहे छोटासा प्रयत्न आहे. म्हणून मी त्यांना आज आवर्जून खरं तर ह्या ताईच्या हस्ते आम्हाला हे करायचं, परंतु गर्दी आणि उशीर खूप झालेला होता. पण त्याचं एक उदाहरण म्हणजे ह्या रिया ताईमुळे मी आज या ठिकाणी ॲम्ब्युलन्स घेतली.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अहिल्याबाई होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्त देशभरामध्ये जयंती साजरी होत असताना बदलापूर या ठिकाणी सुद्धा शहराच्या वतीनं आमचे अध्यक्ष किरण भोईर, रमेश सोळशे यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी घेतला आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या जयंतीचं औचित्य साधून या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं एक सूत्र आहे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण, आणि त्याच निमित्तानं या ठिकाणी आज किरण भोईर यांनी स्वखर्चातून या ठिकाणी ॲम्ब्युलन्सचं या ठिकाणी लोकार्पण केलेलं आहे. माननीय आमदार साहेब या ठिकाणी नसताना हे लोकार्पण माझ्या हस्ते झालं हे मी भाग्याचं समजतो. परंतु सध्या ॲम्ब्युलन्सची गरज लागू नये, प्रत्येकाचं आरोग्य हे निरोगी राहावं, परंतु एखाद्याला ॲम्ब्युलन्सची गरज जेव्हा लागते त्यावेळेस ॲम्ब्युलन्स सध्या खूप महागात आहे. मुंबईला जर जायचं झालं तर 8,500 ते 9,000 रुपये लागतात. मग अशा वेळेस आमच्या या ॲम्ब्युलन्सच्या माध्यमातून आपण जर तिचा पेट्रोल आणि ड्रायव्हरचा खर्च केला तर 2,000 ते 2,500 रुपयामध्ये तुम्ही मुंबईला जाऊन येऊ शकता.
हे खऱ्या अर्थानं गरीबाला परवडणारं असल्यामुळं आम्ही याचा दृष्टिकोन लक्षात ठेवून ही अँब्युलन्स या ठिकाणी किरण भोईर यांनी घेतलेली आहे. आज तिचं लोकार्पण होतंय, मला मनापासून आनंद होतोय. आणि गेले कित्येक दिवसापासून क्षयरोग या सर्व पेशंटचं या ठिकाणी त्यांना किट वाटप असेल, त्यांचं मेडिसिन्स असतील, याचा कार्यक्रम त्यांनी हातात घेतलेला आहे. त्याचं सुद्धा आज या ठिकाणी वाटप झालेलं आहे. मला आनंद होतोय की आपण भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून हा कार्यक्रम या ठिकाणी किरण भोईर यांनी घेतला. त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो आणि आभार व्यक्त करतो.
प्रतिनिधी प्रज्ञा देशमुख, Thalak varta, Badlapur.